राजकारणातील घराणेशाही हा काही नवीन विषय नाही राहिला. मात्र केवळ एकाच पक्षात नाही तर वेगवेगळ्या पक्षात उमेदवार देऊन उद्या निवडणुकीनंतर सत्ता आपल्याच घरात राहिली पाहिजे याची तयारी राजकारणी लोक कसे करतात याचं एक उत्तम उदाहरण आज मी तुम्हाला सांगणार आहे. आटपाडी, सांगली जिल्ह्यातील नगरपंचायत या निवडणुकीत अनेक प्रभागात रक्ताची नाती असलेले सख्खे चुलत भाऊ, सख्खी चुलत सासू सून, चुलत जावा जावा आणि काका पुतण्या यांनी एकमेकांच्या विरोधात शड्डू ठोकलाय. रक्ताच्या नात्यातील या लढतीने शहराचे लक्ष वेधले. बरं, एकाच वॉर्डमध्ये एकमेकांच्या विरोधामध्ये एकाच घरातील दोन भावांना उतरून कसली निवडणूक लढवली जाते हे तुम्हाला मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. काही दिवसांपूर्वी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची पुण्यतिथी साजरी झाली. त्याच यशवंतराव चव्हाण यांनी सत्तेचे विकेंद्रीकरण हा विचार मांडला होता. पण सध्या सत्ताधाऱ्यांना याचा विसर पडलाय, कारण यंदाची निवडणूक सर्व निवडणुकांपेक्षा वेगळी ठरली आहे. कारण एकाच घरातील अनेकांना किंवा नेत्यांच्या कुटुंब किंवा नातेवाईक यांनाच निवडणुकीत संधी देण्यात आली आहे. पण याचबरोबर या निवडणुकीत अनेक ठिकाणी रक्ताच्या नात्यातही संघर्ष पाहायला मिळतोय, कारण सख्खे चुलत भाऊ, सख्खी चुलत बहीण, सासू सून, चुलत जावा जावा आणि काका पुतण्या, अजून किती असे नाते असतील जे मी तुम्हाला सांगू की त्यांनी एकमेकांविरुद्धात शड्डू ठोकलाय. त्यामुळे कोणीही जिंकलं तरी सत्ता घरातच राहणार आहे. नगरपालिका निवडणुकीत आता रंगत चढली आहे, कारण प्रचारासाठी आता फक्त काही तासच उरलेत, त्यामुळे चुरशीची स्थिती निर्माण झाली आहे. पण याचबरोबर सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यात नात्यातच काटे की टक्कर पाहायला मिळते. आटपाडीत यावेळी भाजप, शिवसेना आणि इतर पक्ष यांची तीर्थक्षेत्र विकास संयुक्त आघाडी अशी तिरंगी होते. पण पक्ष जरी वेगळे असले, ही निवडणूक पक्षात असली तरी नात्यात सुद्धा होते. आटपाडीत दोन सख्या चुलत भावात लढत होते. शहरातील प्रभाग क्रमांक 13 मध्ये शिवाजी जाधव यांनी मुलगा अजित याला भाजपातून तर ज्ञानू जाधव यांनी मुलगा दत्तात्रय याला शिवसेनेतून एकमेकांच्या विरोधात उभे केले. सोबतच प्रभाग क्रमांक 14 मध्ये चुलत सासू सुना एकमेकांना आव्हान देत आहेत, कारण अनिल पाटील यांनी त्यांची पत्नी संध्या यांना राष्ट्रवादीतून तर दत्तात्रय पाटील यांनी त्यांची आई सुभद्रा यांना शिवसेनेतून प्रभाग क्रमांक 14 मध्ये तिकीट दिले. त्यामुळे ही लढत चुरशीची होणार आहे. प्रभाग क्रमांक 8 मध्ये तर जावाजावात लढाई होते, कारण शिवसेनेने निशिगंधा शरद पाटील यांना तर तीर्थक्षेत्र विकास आघाडीने जयश्री बाळासाहेब पाटील यांना एकमेकींच्या विरोधात उभं केलंय. प्रभाग क्रमांक 3 मध्ये शिवसेनेने अमरसिंह पाटील यांना उमेदवारी दिली आहे, तर चुलते डॉक्टर श्रीनाथ पाटील यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली. त्यामुळे या ठिकाणी सुद्धा काका विरुद्ध पुतण्या ही महाराष्ट्राला परिचित असलेली लढाई होते. तर आटपाडी बरोबरच इतर काही ठिकाणी सुद्धा नात्यात निवडणूक होते. दर्यापूरमध्ये नगराध्यक्ष पदासाठी भाजपच्या नलिनी भारसाकळे आणि मंदाकिनी भारसाकळे या दोघींमध्ये चुरस होणार आहे. नलिनी आणि मंदाकिनी या नात्यात एकमेकांच्या जावा लागतात. त्याचबरोबर श्रीरामपूर नगर परिषद निवडणुकीत प्रभाग 9 मध्ये अपक्ष उमेदवार नामदेव गुंजाळ यांना त्यांचे चुलत भाऊ भाजप पुरस्कृत ज्ञानेश्वर गुंजाळ यांनी आव्हान दिले. भुसावळमध्ये प्रभाग क्रमांक 6 मध्ये राष्ट्रवादीकडून सुनील बोदडे विरुद्ध भाजपचे संजय पाटील यांच्यात लढत होते. ते एकमेकांचे मेहुणे आहेत. उमरगा नगरपंचायत निवडणुकीत प्रभाग क्रमांक 4 मध्ये कल्पना शेटे आणि रंजना शेटे यांच्यात लढत होते. त्या एकमेकांच्या जावा आहेत.
ही नात्यातील लढाई महाराष्ट्रासाठी नवीन आहे, कारण याआधी अनेक ठिकाणी नात्यात किंवा घरात लढाई झाली आहे. विधानसभा निवडणुकीत बारामतीमध्ये युगेंद्र पवार विरुद्ध अजित पवार ही काका पुतण्यांमध्ये लढत झाली होती. त्याचबरोबर बारामती लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार या ननंद भाऊजाईमध्ये लढत झाली होती. बुलढाण्यात राजेंद्र शिंगणे विरुद्ध पुतणी गायत्री शिंगणे यांच्यात लढाई झाली होती. गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी विधानसभा मतदारसंघात धर्मराव बाबा आत्राम राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे उमेदवार आहेत, तर त्यांची मुलगी भाग्यश्री आत्राम यांनी त्यांना आव्हान दिलंय. सध्या एकत्र असलेले मुंडे कुटुंब 2014 ते 2019 च्या निवडणुकीत पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे या चुलत भावा बहिणीत लढत झाली होती. लातूर जिल्ह्यातील निलंगा मतदारसंघात आजोबा शिवाजीराव पाटील निलंगेकर आणि त्यांचे नातू संभाजी पाटील निलंगेकर यांच्यात निवडणूक झाली होती. धाराशिव लोकसभा मतदारसंघात ओमराजे आणि राणा रणजित सिंह हे दोघं भाऊ आहेत, तर ओमराजे यांना आव्हान देणाऱ्या अर्चना पाटील ह्या त्यांच्या भाऊजाई आहेत. कन्नड विधानसभा मतदारसंघात संजना जाधव विरुद्ध हर्षवर्धन जाधव यांच्यात लढत झाली होती. ते दोघे पती पत्नी आहेत. अकलूजमध्ये धैर्यशील मोहिते पाटील हे पवार गटाचे खासदार आहेत, तर रणजित सिंह मोहिते पाटील हे भाजपचे आमदार आहेत. त्यामुळे नात्यात संघर्ष झाला तरी पद मात्र घरातच राहणार आहे. त्याचबरोबर एकाच कुटुंबातील पण वेगवेगळ्या ठिकाणांवरून निवडणूक लढवलेल्या नेत्यांची यादी देखील खूप मोठी आहे. विधानसभा 2024च्या निवडणुकीत भाजपचे ज्येष्ठ नेते गणेश नाईक हे भाजपकडून ऐरोली मतदारसंघातून रिंगणात होते, तर त्यांचे पुत्र संदीप हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाकडून बेलापूरमधून निवडणूक लढवत होते. खासदार नारायण राणे यांचे पुत्र निलेश हे शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षातून, तर नितेश हे भाजपमधून वेगवेगळ्या मतदारसंघातून निवडणूक लढवत होते. नंदुरबारमध्ये तर गावित कुटुंबातील व्यक्तीने जिल्ह्यातील चारही मतदारसंघातून वेगवेगळ्या पक्षातून भाग्य आजमावले होते. विजयकुमार गावित हे भाजपकडून नंदुरबार मतदारसंघातून पुन्हा रिंगणात होते. त्यांचे बंधू राजेंद्र यांनी शहाद्यातून काँग्रेसची उमेदवारी घेतली होती, तर नवापूर मतदारसंघात विजयकुमार यांचे धाकटे बंधू शरद अपक्ष लढले होते. विजयकुमार गावित यांच्या कन्या व भाजपच्या माजी खासदार हिना गावित या अक्कलकुवा मतदारसंघातून अपक्ष म्हणून लढल्या होत्या. बीडमध्ये क्षीरसागर घराण्यातही राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन गटातून दोघे उभे होते. गेल्या काही वर्षात देशातलं तसंच राज्यातलं राजकारण बऱ्याच अर्थानं बदलल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे घराणेशाहीचं चित्र आधीपेक्षा अधिकच गडद झाल्याचं स्पष्ट पाहायला मिळतंय. त्यामुळे प्रसंग पडला तर वेगवेगळ्या पक्षात जाऊनही पद आपल्याच घरात राहतील याची काळजी नेते मंडळी घेत आहेत. त्याचबरोबर अनेक कार्यकर्ते हे आर्थिक किंवा प्रतिसाद या कारणामुळे नेत्यांच्या कुटुंबातील सदस्यांशी जवळीक साधताय. कारण अलीकडे निवडणुका खर्चिक झाल्यात, त्यात राजकीय पक्ष जिंकण्याच्या क्षमतेवरती उमेदवारी देतात. अशा वेळी सामान्य कार्यकर्ते दुर्लक्षित राहतात. त्यातच विचारांपेक्षा व्यक्तिकेंद्री राजकारणामुळे जिल्ह्यातील मोठी घराणी सहकार क्षेत्रात मोठ्या संस्था पाठीशी असल्याने अशा व्यक्तींचे फावते. कारण मागे कार्यकर्ते असल्याने निवडून येण्याची खात्री असते, पण पक्षाने डावलले तरी रातोरात पक्षनिष्ठा गुंडाळून बंड केले जाते. त्यातून घराणेशाहीला बळ मिळते.
त्यातही सामान्य कार्यकर्ता केवळ प्रचारापुरताच राहिलाय. उमेदवारी मिळाली नाही तर थेट दुसऱ्या पक्षातून संधी मिळवायची हाच शिरस्ता बहुतेक नेत्यांचा असतो. यात पक्षनिष्ठता कुठेच नसते. त्याला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील अपवाद नाहीत. त्यामुळे या निवडणुकीत नात्यात कोणीही बाजी मारली तरी सत्ता घरातच राहणार आहे. तुमच्या भागात नातेवाईकांमध्ये निवडणूक होत असल्यास कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला नक्की सबस्क्राईब करा.